वन्दे भगवन्तौ पुनः पुनः.
भगवंत पुनः पुनः.
ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. अस्ति भाति प्रियसिन्धो मे नामरूपजञ्जाल लखिते आत्मस्वरूप निज भये तत्काल निहाल.
अतिप्रिय लक्ष आदिनाथ समारंभान श्री ज्ञानराज मध्यमान अस्मदाचार्य पर्यंतम वंदे गुरु परंपराम. आदिनाथंच मत्स्येंद्रम गोरक्षम गहिनीम तथा निवृत्तीम ज्ञानदेवंच जोगम वंदे मुहुर्मुहुः. काल आपण या निश्चयरूप भ्रमाचं लक्षण पाहत असताना संशय आणि निश्चय भेदाने भ्रम दोन प्रकारचा पाहिला. त्यामध्ये संशय जो भ्रम आहे त्याचं निरूपण केल्यानंतर निश्चयात्मक भ्रमाचं निरूपण करताना त्याचं लक्षण केलं की संशयाहून भिन्न जे ज्ञान आहे त्याला निश्चय म्हणतात. मग या ठिकाणी यथार्थही निश्चयात्मक ज्ञान आहे आणि भ्रमात्मकही निश्चयात्मक ज्ञान आहे याचा विचार सांगताना सांगतात, शुक्तीच्या ठिकाणी शुक्तियुक्त रूपाने होणारे जे यथार्थ ज्ञान आहे तेही निश्चयात्मक आहे आणि शुक्तीच्या ठिकाणी रजतत्व रूपाने होणारे जे भ्रमात्मक ज्ञान आहे ते सुद्धा निश्चित भ्रमात्मक आहे, निश्चयात्मक भ्रमात्मक आहे. म्हणून या दोन्ही ज्ञानांहून जे भिन्न ज्ञान आहे त्याला काय म्हणतात? निश्चयरूप म्हणतात. पुढे सांगतात बाधित अर्थविषयक जे ज्ञान आहे, बाधित अर्थविषयक जो संशय त्याच्याहून जे भिन्न ज्ञान आहे ते निश्चयरूप भ्रम आहे. शुक्तीमध्ये रजत विनिश्चयाचा विषय रजत आहे आणि तो बाधित आहे, कारण का संसार दशेमध्ये शुक्तीच्या ज्ञानाने रजताचा बाध होत आहे, त्यासाठी ब्रह्मज्ञानाची आवश्यकता नाही. म्हणून ब्रह्मज्ञाना वाचून ज्याचा बाध होत नाही त्यालाही काय म्हणतात? अबाधित म्हणतात. म्हणजे व्यवहारिक जे पदार्थ आहेत त्यांनाही काही काही पदार्थांना अबाधित म्हणतात, त्यासाठी ब्रह्मज्ञानाची आवश्यकता नाही. आणि ब्रह्मज्ञाना वाचून शुक्त्यादिकांच्या ज्ञानाने ज्याचा बाध होतो त्यांना बाधित म्हणतात. अथवा प्रमात्याचा बाध न होता ज्याचा बाध होत नाही त्याला अबाधित म्हणतात, आणि प्रमात्याचा बाध न होता ज्याचा बाध होतो त्याला बाधित म्हणतात.
असे जे अबाधित आहेत त्याच्यामध्ये पुन्हा दोन प्रकार केले की एक जे आहे ते सर्वदा अबाधित आहे आणि दुसरं व्यावहारिक अबाधित आहे. त्याचा सर्व कालामध्ये केव्हाही बाध होत नाही असं एक अबाधित सर्व कालामध्ये चैतन्य आहे आणि व्यावहारिक दशेमध्ये बाध होत नाही असं अज्ञान, महाभूत आणि त्यांचे जे काही भौतिक जो प्रपंच आहे, जे भूतांचं कार्य, तो सुद्धा <clears throat> व्यावहारिक दशेमध्ये अबाधितच आहे. सुखाधिक प्रातिभाषिक जरी असले तरी सुद्धा ब्रह्मज्ञाना वाचून सुखाधिकांचा बाध होत नाही म्हणून त्यांनाही अबाधित म्हटलेलं आहे. त्यांचं ज्ञान सुद्धा ब्रह्मज्ञान नाही. तसं बाधित पदार्थ सुद्धा दोन प्रकारचे आहेत. एक तर व्यावहारिक पदार्थ अवच्छिन्न चैतन्याचा विवर्त आहे आणि दुसरा प्रातिभाषिक भाषिक पदार्थ अवच्छिन्न चैतन्याचा विवर्त आहे. शुक्तीमध्ये रजताधिक जे आहेत भासणारे ते व्यावहारिक पदार्थ अवच्छिन्न चैतन्याचे ते विवर्त आहेत. कारण का शुक्ती व्यावहारिक आहे आणि म्हणून शुक्ती रजताचं अधिष्ठान असलेले शुक्ती व्यावहारिक असल्यामुळे त्या शुक्ती अवच्छिन्न चैतन्याचा विवर्त हे रजताधिक आहेत. पुढे सांगतात स्वप्नामध्ये शुक्तीचं ज्ञान झालं आणि त्या शुक्तीमध्ये स्वप्नामध्ये रजताचा भ्रम झाला, मग तिथे रजताचा स्वप्नामध्ये होणारे जे काही ज्ञान आहे ते शुक्तीच्या ज्ञानाने बाधित होत आहे. त्या रजताचं अधिष्ठान स्वप्नस्थ शुक्ती अवच्छिन्न चैतन्य आहे आणि स्वप्नातील जी शुक्ती आहे ती प्रातिभाषिक आहे. अशा रीतीने बाधित पदार्थ सुद्धा <clears throat> दोन प्रकारचे सांगितलेले आहेत. त्यांचा जो निश्चय आहे त्याला भ्रमनिश्चय असं म्हटलेलं आहे. आता पुढे या भ्रमाचं स्वरूप सांगितल्यानंतर अध्यासाचं लक्षण आणि त्याचे भेद सांगतात. त्या ब्रह्मज्ञानामध्ये शास्त्रकारांचे अनेक वाद असले तरी पण त्यांच्याहून विलक्षण भाष्यकारांनी त्या भ्रमाचं असाधारण लक्षण सांगितलेलं आहे की जे भ्रमाचं लक्षण अन्य शास्त्रांना सुद्धा मान्य आहे, परंतु हे जे लक्षण आहे ते पुढे सांगणार आहेत, पण असं जे लक्षण आहे ते लक्षण अन्य लक्षणांहून विलक्षण असल्यामुळे त्याला असाधारण म्हटलेलं आहे. आणि अन्य जे काही भ्रमाचं लक्षण शास्त्रकारांनी केलेलं आहे त्याच्यामध्ये आचार्यांना अस्वरसता आहे, अरुची आहे, म्हणून त्यांच्या लक्षणाहून भ्रमाचं लक्षण आचार्यांनी विलक्षण केलेलं आहे. <clears throat> मग साहजिकच आकांक्षा निर्माण होते की आचार्यांनी काय लक्षण केलेलं आहे भ्रमाचं, तर सांगतात अधिष्ठानाहून विषम सत्यवाला जो अवभास, अवभास म्हणजे ज्ञानाचा जो विषय आहे त्याला अध्यास म्हणतात. मग जिथे शुक्तीमध्ये रजताचा भ्रम होतो तिथे शुक्ती देशामध्ये रजत उत्पन्न होतं आणि त्याचं ज्ञान आणि तात्कालिक रजत हे दोन्हीही उत्पन्न होऊन भासतात, म्हणून <clears throat> सिद्धांतामध्ये अवभास आणि अध्यास असं म्हटलेलं आहे. अन्य शास्त्रामध्ये रजताची उत्पत्ती कुठेही मानलेली नाही.
फक्त एक सत्ख्यातीवाद्यांना सोडून रजताची उत्पत्ती कोणीही मानली नाही. सत्ख्यातीवाद्यांनी जरी मानली असली तरी ती त्यांच्या मतामध्ये तिथे सत्यरजताची उत्पत्ती होते, पण त्याच्याहूनही उत्पत्ती जी आचार्यांनी मानलेली आहे ती विलक्षण मानलेली आहे, अनिर्वचनीय मानलेली आहे. पुढे सांगतात, व्याकरणाच्या रीतीने अध्यास पदाचे आणि अवभास पदाचे विषय आणि ज्ञान हे दोन वाच्य आहेत. मग अध्यास सांगत असताना आणि अवभास सांगत असताना याचे दोन वाच्य आहेत. मग अध्यास जो होईल तो अर्थाध्यास आणि ज्ञानाध्यास या प्रकाराने दोन प्रकारचा असेल. आणि अवभास पदाचा अर्थ या ठिकाणी सांगताना सांगितलेला आहे <clears throat> की ज्ञानाचा जो विषय आहे त्याला अवभास म्हणतात. मग तिथेही अर्थाध्यास आणि ज्ञानाध्यास या प्रकाराने अवभास सुद्धा दोन प्रकारचा सांगता येईल. पुढे पाहता, याते अर्थाध्यास और ज्ञानाध्यास के भेदते अध्यास दो प्रकार का है. अर्थाध्यास, अर्थ म्हणजे विषय, त्या विषयाचा अध्यास म्हणजे रज्जूवरती ज्यावेळेस आपल्याला सर्पाचा अध्यास होईल त्या ठिकाणी जसं रज्जूवरती सर्प अध्यस्त आहे तसं सर्पाचं ज्ञान सुद्धा त्या ठिकाणी अध्यस्त आहे. म्हणून सर्पाला अर्थाध्यास म्हटलेला आहे आणि सर्पाच्या ज्ञानाला ज्ञानाध्यास म्हटलेला आहे. अशा प्रकाराने अध्यास दोन प्रकारचा आहे. अर्थाध्यास अनेक प्रकारचा आहे. अर्थाध्यास अनेक प्रकारचा, त्याचे प्रकार सांगताना सांगतात, कहू केवल संबंध मात्र का अध्यास है, कहू संबंध विशिष्ट संबंधी का अध्यास है, कहू केवल धर्म का अध्यास है, कहू धर्म विशिष्ट धर्मी का अध्यास है, कहू अन्योन्याध्यास है, कहू अन्यतराध्यास है. अन्यतराध्यास भी दो प्रकार का है. एक आत्मा में अनात्मा का अध्यास है, दूसरा अनात्मा में आत्मा का अध्यास है. इस रीति से अर्थाध्यास अनेक प्रकार का है. अर्थाध्यास जो आहे, अर्थात विषयाचा जो अध्यास आहे तो अनेक प्रकारचा आहे. त्याच्यामध्ये पहिला प्रकार सांगतात, कहू म्हणजे कधी किंवा कुठे, केवळ संबंध मात्र का अध्यास आहे. कधी कधी केवळ संबंध जो आहे ना तो अध्यस्त आहे, त्याचा अध्यास होतो. कहू संबंध विशिष्ट संबंधी का अध्यास आहे. कधी कधी संबंधाने युक्त अशा संबंधीचा अध्यास होतो. कधी कधी केवळ धर्माचा अध्यास होतो, कधी कधी धर्मविशिष्ट धर्मीचा अध्यास होतो. कहू अन्योन्याध्यास, कधी कधी अन्योन्याध्यास होतो म्हणजे परस्परांचा परस्परामध्ये होतो अध्यास. कहू अन्यतर अध्यास होतो, कधी एकाचाच अध्यास होतो. आणि हा अन्यतर अध्यास सुद्धा दोन प्रकारचा आहे. एक पहिला सांगतात आत्म्यामध्ये अनात्म्याचा अध्यास होतो, कधी अनात्म्यामध्ये आत्म्याचा अध्यास होतो. अशा रीतीने अर्थाध्यास हा अनेक प्रकारचा आहे. या सगळ्या अर्थाध्यासाचे जे काही प्रकार आहेत याचं विवेचन आपण विशेषण विशेष्य मिळून जो विशिष्ट होतो याचाही विचार पाठीमागे वृत्ती प्रभाकरमध्येही केलेला आहे, फक्त तिथं अध्यास नाव दिलं नव्हतं. फक्त कधी कधी विशेषण अधिक विशेष्य किंवा विशेष्य अधिक विशेषण मिळून विशिष्ट होतो. मग विशेषाचा धर्माचा अध्यास होतो, कधी विशेषणाच्या धर्माचा अध्यास होतो, कधी उभय धर्माचा अध्यास होतो. अशा प्रकारे त्याचं चिंतन या ठिकाणी सांगून अर्थाध्यासाचे अनेक प्रकार सांगितलेले आहेत. उक्त लक्षण का सर्वत्र समन्वय आणि आचार्यांनी जे अध्यासाचं लक्षण केलेलं आहे, हे अनेक जरी अर्थाध्यासाचे प्रकार असले तरी या सगळ्या प्रकारामध्ये आचार्यांनी केलेल्या अध्यासाच्या लक्षणाचा समन्वय आहे. अर्थात अधिष्ठानाहून विषम सत्तावाला जो अवभास आहे त्याला अध्यास म्हणतात. हे लक्षण या सगळ्या प्रकारामध्ये समन्वित होत आहे. त्याचा आता विचार या ठिकाणी सांगतात. <clears throat> तथाही, तथाही म्हणजे तद एव उपपादयती, म्हणजे आचार्यांनी केलेलं अध्यासाचं लक्षण या सगळ्या लक्षणामध्ये कसं समन्वित होत आहे, सगळ्या प्रकारामध्ये त्याचा समन्वय कसा होत आहे, त्याचं कथन आता या ठिकाणी करतात. मुख्य सिद्धांत में तो सकल अध्यास का अधिष्ठान चेतन है. मुख्य सिद्धांत आहे. मुख्य सिद्धांत कोणता आहे? हा दृष्टीसृष्टीवादामध्ये मुख्य सिद्धांत जो आहे तिथे त्या दृष्टीसृष्टीवादामध्ये तर अध्यासाचं अधिष्ठान हे चैतन्य आहे आणि अध्यस्थ पदार्थ आणि अधिष्ठान याच्यामध्ये विषम सत्ता आहे की नाही? अधिष्ठानाची पारमार्थिक सत्ता आहे आणि अध्यस्थाची प्रातिभाषिक सत्ता आहे. म्हणजे अधिष्ठानाहून विपरीत अवभास त्याला म्हणतात अध्यास. इथे ते लक्षणाचा समन्वय होतच आहे. पहा उदाहरण सांगतात, रज्जू में सर्प प्रतीत होणे ते तहाबी इदमाकार वृत्त्यावच्छिन्न चेतन से अभिन्न रज्जु अवच्छिन्न चेतन ही सर्प का अधिष्ठान है, रज्जु अधिष्ठान नहीं। यह अर्थ विचार सागर में स्पष्ट है. <clears throat> तहा चेतन की परमार्थ सत्ता है अथवा ताकि उपाधि रज्जु व्यवहारिक होने ते रज्जु अवच्छिन्न चेतन की व्यवहारिक सत्ता है. दोनों प्रकार से सर्प और ताके ज्ञान की प्रातिभाषिक सत्ता होने ते अधिष्ठान की सत्ता से विषम सत्ता वाला अवभास सर्प और ताका ज्ञान है, याते दोनों को अध्यास और अवभास कहे है. ज्ञान और ज्ञान के विषय को अवभास कहे. इस रीति से सर्वत्र अध्यास का अधिष्ठान चेतन कहे, तब तो अधिष्ठान की परमार्थ सत्ता और अध्यस्थ की प्रातिभाषिक सत्ता होने ते अधिष्ठान ते विषम सत्ता वाला अवभास कहिए ज्ञान और ताका विषय स्पष्ट ही है. और रजत का अधिष्ठान शुक्ति है, यह व्यवहार लोक में होवे याते अवच्छेदकता संबंध से शुक्ति भी रजत का आश्रय, रजत का कर, रजत का आश्रय है का है ते चेतन में रजत की अधिष्ठानता का अवच्छेदक शुक्ति होने ते, उकार दिया, शुक्ति होने ते ता में रजत का अवच्छेदकता संबंध है, अवच्छेदकता संबंध से शुक्ति कराते थे. शुक्ति को रजत का अधिष्ठान कहे तौ शुक्ति की व्यवहारिक सत्ता है, रजत की प्रातिभाषिक सत्ता है, याते भी अधिष्ठान से विषम सत्ता है. इस रीति से <clears throat> सर्व अध्यासों में आरोपित से अधिष्ठान की विषम सत्ता है. आता अध्यासाचं जे लक्षण केलेलं आहे की अधिष्ठानाच्या सत्तेहून विषम सत्तेवाला जो अवभास त्याला अध्यास म्हणतात. या लक्षणाचा सगळीकडे समन्वय होताना सांगतात. रज्जूमध्ये ज्यावेळेस सर्पाची प्रचिती होते, ज्ञान होतं, ते तहावी इदमकार वृत्ती चैतन्याशी अभिन्न रज्जू अवच्छिन्न चैतन्य ही सर्प का अधिष्ठान आहे. मग ज्यावेळेस रज्जूवरती सर्पाचा अध्यास होतो तिथे इदमाकार जी वृत्ती आहे त्या वृत्ती अवच्छिन्न जे चैतन्य आहे ते चैतन्य आणि रज्जू अवच्छिन्न चैतन्य हे सर्पाचं अधिष्ठान आहे. रज्जू अधिष्ठान नाही, कारण जड पदार्थ जडाला अधिष्ठान होत नाही, त्याच्यावरती भ्रम होत नाही. मग त्या ठिकाणी रज्जू म्हणत असताना आम्ही रज्जू उपहित चैतन्य किंवा रज्जू अवच्छिन्न चैतन्य हे सर्पाचं अधिष्ठान आहे, याचा विचार विस्ताराने विचार सागरामध्ये केलेला आहे. तहा चेतन की परमार्थ सत्ता आहे, तिथे मग चैतन्याची परमार्थिक सत्ता आहे, अथवा ताकी उपाधी रज्जू किंवा त्या ज्या चैतन्याला रज्जू ही उपाधी लागलेली आहे त्या रज्जूची व्यावहारिक सत्ता होणे ते रज्जू अवच्छिन्न चैतन्य की व्यावहारिक सत्ता आहे. रज्जू अवच्छिन्न जे चैतन्य त्याची व्यावहारिक सत्ता माना. दोनों प्रकारचे, दोन्ही प्रकाराने पारमार्थिक सत्ता चैतन्याची मानली किंवा रज्जू अवच्छिन्न चैतन्याची व्यावहारिक सत्ता मानली तरी पण दोन्ही प्रकाराने सर्प और ताके ज्ञान की प्रातिभाषिक सत्ता होणे ते सर्प आणि सर्पाचं ज्ञान या दोघांची प्रातिभाषिक सत्ता आणि रज्जूची व्यावहारिक सत्ता माना किंवा पारमार्थिक सत्ता माना, अधिष्ठान की सत्ता से विषम सत्तावाला अवभास सर्प और ताका ज्ञान हे दोन्ही प्रकाराने अधिष्ठानाच्या सत्तेहून विषम सत्तेवाला अवभास अर्थात ज्ञानाचा विषय सर्प आणि त्याचं ज्ञान हे असल्यामुळे याते दोनों को अध्यास और अवभास के आहे. म्हणून दोघांनाही, दोघांना म्हणजे सर्पाला आणि सर्पाच्या ज्ञानाला दोन्हीला काय म्हणतात, अध्यास म्हणा किंवा अवभास म्हणा. ज्ञान और ज्ञान के विषय को अवभास कहे, ज्ञान आणि ज्ञानाचा जो विषय आहे त्याला अवभास म्हणतात. इस रीतीचे सर्वत्र अध्यास का अधिष्ठान चेतन कहे, अशा रीतीने सगळीकडे अध्यासाचं अधिष्ठान चेतन म्हटलं. तब तो तर मग अधिष्ठान की, तर अधिष्ठान की परमार्थ सत्ता और अध्यस्त की प्रातिभाषिक सत्ता होने ते अधिष्ठान ते विषम सत्ता वाला अवभास कहिए ज्ञान और ताका विषय स्पष्ट ही. अशा रीतीने सगळीकडे अधिष्ठानाची पारमार्थिक सत्ता मानली आणि अध्यस्थाची प्रातिभाषिक सत्ता असल्यामुळे अधिष्ठानाहून विषम सत्तावाला जो अवभास म्हणजे ज्ञान आणि ज्ञानाचा विषय हे विषम सत्तावाले आहे म्हणून त्याला अध्यास म्हणणं हे स्पष्टच आहे.
और रजत का अधिष्ठान शुक्ती आणि रजताचा अधिष्ठान शुक्ती आहे. यह व्यवहार लोक में होवे आणि हा व्यवहार लोकामध्ये प्रसिद्ध आहे. <clears throat> याते अवच्छेदकता संबंध से शुक्ती भी रजत का आश्रय. अवच्छेदकता संबंधाने शुक्ती सुद्धा रजताचा आश्रय आहे. काय ते? कारण की चेतन में रजत की अधिष्ठानता का अवच्छेदक शुक्ती होणे ते. चैतन्यामध्ये रजताचे जे अधिष्ठान आहे त्या अधिष्ठानाचं अवच्छेदक शुक्ती असल्यामुळे त्या शुक्तीमध्ये रजताचा अवच्छेदकता संबंध आहे, अवच्छेदकता संबंध आहे. अवच्छेदकता संबंधाने संबंध से शुक्ती को रजत का अधिष्ठान कहे आणि त्या अवच्छेदकता संबंधानेच शुक्तीला रजताचं अधिष्ठान म्हटलेलं आहे. तरी सुद्धा त्या ठिकाणी शुक्ती की व्यावहारिक सत्ता और रजत की प्रातिभाषिक सत्ता आहे. तिथेही शुक्तीची व्यावहारिक सत्ता आहे आणि रजताची प्रातिभाषिक सत्ता आहे. या ते भी यावरून सुद्धा अधिष्ठान से विषम सत्ता आहे. अधिष्ठानाहून विपरीत सत्ता विषम सत्ता असल्यामुळे इस रीतीसे सर्व अध्यासों में आरोपित से अधिष्ठान की विषम सत्ता आहे. अशा रीतीने सकल अध्यासामध्ये आरोपित पदार्थ किंवा अध्यस्थ पदार्थाहून अधिष्ठानाची विषम सत्ता आहे आणि म्हणून त्या ठिकाणी अध्यासाच्या लक्षणाचा समन्वय होत आहे. आता अधिष्ठान कशाला म्हणायचं सांगतात, ज्या पदार्थ में आधारता प्रतीत होवे सो अधिष्ठान कहे. ज्या पदार्थामध्ये आधारता प्रतीत होते त्याला म्हणतात अधिष्ठान. मग अधिष्ठान म्हणण्यामध्ये ही जी अधिष्ठानता आहे, आधारता आहे, ती पारमार्थिकच असावी असा काही आग्रह नाही. यह आधारता परमार्थ से होवे अथवा आरोपित होवे और परमार्थ से आधार होवे सो अधिष्ठान कहिए, ऐसा आग्रह या प्रसंग में नहीं है. मग या ठिकाणी ही जी आधारता आहे ही पारमार्थिकच असावी अथवा आरोपित असावी असा या ठिकाणी आग्रह नाही आणि पारमार्थिकच आधार असतो त्याला अधिष्ठान म्हणतात असा या ठिकाणी आग्रह या प्रसंगामध्ये नाही. आरोपित सुद्धा आधारता अधिष्ठानता संभवते. काय आहे ते कारण की याचं स्पष्टीकरण करतात पहा. जैसे अन्यतर जो अध्यास सांगितलेला आहे त्याविषयी आता सांगतात, जैसे आत्मा में अनात्मा का अध्यास है तैसे अनात्मा में आत्मा का अध्यास है. जसा आत्म्यामध्ये अनात्म्याचा अध्यास आहे ना, तसा अनात्म्यामध्ये सुद्धा आत्म्याचा अध्यास आहे. और अनात्मा में परमार्थ से आत्मा की अलाकाना द्या आधारता है नहीं.
आणि अनात्म्यामध्ये पारमार्थिक रूपाने आत्म्याची आधारता आहे का? आपला नियम काय आहे? एक कल्पित पदार्थ दुसऱ्या कल्पित पदार्थाला आधार किंवा अधिष्ठान होत नाही. मग आम्ही अधिष्ठान त्यालाच म्हणतो की ज्याच्यावरती कल्पित पदार्थ भासतो. मग हा अनात्मा अगोदरच कल्पित आहे, मग तो कोणाचा आधार होईल? कोणाचा अधिष्ठान आधार होणार नाही. पण या ठिकाणी सांगतात, या ठिकाणी जो आधार आहे किंवा अधिष्ठान आहे ते पारमार्थिकच असावं असा आग्रह नाही. आणि म्हणून अनात्म्यामध्ये सुद्धा परमार्थ रूपाने आत्म्याची आधारता नाही, किंतु आरोपित आधारता आहे. त्या ठिकाणी असलेली जी आधारता आहे ती कल्पित आहे. या ते आधार नाही, त्यालाही काना द्या. आधार मात्र को या ठिकाणी केवळ आधार मात्राला या प्रसंगामे अधिष्ठान कहे. या ठिकाणी केवळ आधार मात्रालाच इथे चालू प्रसंगामध्ये अधिष्ठान म्हटलेलं आहे. जहा अनात्मा में आत्मा का अध्यास है तह अधिष्ठान अनात्मा है, ताकि व्यवहारिक सत्ता है और आत्मा की पारमार्थिक सत्ता है. या ते अधिष्ठान से विषम सत्ता वाला अवभास है. जिथे अनात्म्यामध्ये आत्म्याचा अध्यास होईल तिथे अधिष्ठान असलेला अनात्मा त्याची व्यवहारिक सत्ता आहे आणि आत्म्याची पारमार्थिक सत्ता आहे. यावरून अधिष्ठानाहून विषम सत्तावाला जो अवभास त्याला भ्रम म्हणतात. अशा याही ठिकाणी लक्षणाचा समन्वय होत आहे. बाकीचा विषय उद्या पाहू. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
हे आचार्यांनी केलेली ही
अध्यासाची व्याख्या
ते आपले इथं आले होते ना ते स्वामीजी, ते भजन करणारे स्वामीजी, ते ते हे सांगत होते की याचं जे महत्व आहे ना, आचार्यांचं काय महत्व आहे, तरी निश्चलदासांनी किती लिहिलेलं असलं असे काही ठिकाण त्याच्यापैकी हे एक ठिकाण आहे, अजून काही ठिकाण ते की भाष्यकारांनी जे लक्षण केले त्याचं कोणीच अतिक्रमण करत नाही शकत नाही बा हे असं आहे किंवा त्यात त्रुटी काढू शकत नाही.
कुठले? हा हा ते तिकडं. हम्म हम्म कोणीच खंडन.
त्यामुळे ती लक्षणं जी वेगळी आहे ही आचार्यांची म्हणजे अकाट्य म्हणजे त्यात कुठं सदोष काही येऊच शकत नाही. ज्यांनी हे एवढं वापर केला ते सुद्धा त्यांचं समर्थन करतात.
हा मग.
अशी अनेक स्थळं आहेत ते. ज्ञानदेव.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की.